नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय दर मिळत आहे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उमरेड, आवक आलेली आहे तीनशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी, आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, आवक आलेली आहे पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड, आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे बहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे अकरा रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार सहाशे ऐंशी रुपये.